हाय एव्हरीवन, आपल्या सर्वांचं स्वागत आहे या व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत 6 ऑक्टोबर 2025 या दिवशीच्या चालू घडामोडी. चला तर मग बघूयात आजचा पहिला प्रश्न. आजचा पहिला प्रश्न आहे, 2025मध्ये जगातील टॉप 10 सर्वाधिक लोकसंख्या असलेल्या शहरांच्या यादीत भारताची राजधानी दिल्लीला कोणता क्रमांक देण्यात आला आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे दुसरा. पहिलं शहर आहे टोकियो. पुढील प्रश्न आहे, "They Will Shoot You Madam" हे पुस्तक कोणी लिहिले आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे हरविंदर बावेजा. पुढील प्रश्न आहे, 4 ऑक्टोबर 2 रोजी श्यामजी कृष्ण वर्मा यांची कोणती जयंती साजरी करण्यात आली? या प्रश्नाचं उत्तर आहे 96वी. पुढील प्रश्न आहे, वयाच्या 100व्या वर्षी निधन झालेले डॉक्टर गुणवंतराय गणपतलाल पारीख कोण होते? या प्रश्नाचं उत्तर आहे सामाजिक कार्यकर्ते. पुढील प्रश्न आहे, सामाजिक सुरक्षेतील उत्कृष्ट कामगिरीसाठी कोणत्या देशाला ISSA पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे भारत. पुढील प्रश्न आहे, हिमबिबट्यांच्या संपूर्ण संख्येचा अंदाज लावणारे भारतातील पहिले राज्य कोणते आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे हिमाचल प्रदेश. पुढील प्रश्न आहे, कोंडारेड्डीपल्ली हे दक्षिण भारतातील 100% सौर ऊर्जेवर चालणारे पहिले गाव बनले आहे. हे गाव कोणत्या राज्यात आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे तेलंगणा. पुढील प्रश्न आहे, नॉर्वे येथे झालेल्या जागतिक वेटलिफ्टिंग चॅम्पियनशिप 2025मध्ये मीराबाई चानूने कोणते पदक जिंकले? या प्रश्नाचं उत्तर आहे रौप्य पदक. पुढील प्रश्न आहे, आसामी गायिका झुबिन गर्ग यांना श्रद्धांजली म्हणून कोणत्या देशाने त्यांच्या एका बेटाचे नाव झुबिन गर्ग आयलंड असे ठेवले आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे सिंगापूर. पुढील प्रश्न आहे, जमीन आणि आपत्ती व्यवस्थापनावरील राष्ट्रीय परिषद कोणत्या शहरात सुरू झाली? या प्रश्नाचं उत्तर आहे गांधीनगर. पुढील प्रश्न आहे, जागतिक शिक्षक दिन दरवर्षी कोणत्या दिवशी साजरा केला जातो? या प्रश्नाचं उत्तर आहे 5 ऑक्टोबर. पुढील प्रश्न आहे, केंद्रीय मंत्रिमंडळाने डाळीमध्ये स्वयंपूर्णतेसाठीच्या मोहिमेला कोणत्या वर्षापर्यंत मान्यता दिली? या प्रश्नाचं उत्तर आहे 2030-31. आणि आजचा शेवटचा प्रश्न, 2025चा ISSF junior विश्वचषक कुठे आयोजित करण्यात आला होता, ज्यामध्ये भारताने प्रथम क्रमांक पटकावला होता? त्या प्रश्नाचं उत्तर आहे दिल्ली. तर ही होती 6 ऑक्टोबर 2025 या दिवशीच्या चालू घडामोडी. धन्यवाद.